हे बाबा साईडला सर्व.
जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र दीपक कोळी. हे बघू शकता इंडियन स्पेक्टल कोबरा हा नाग जातीचा सर्प मित्रांनो. हे शकता जिल्हा मध्यवर्ती बँक शिवनी येथे आपण आलोय कॉल करण्यासाठी. बँक मित्रांनो बंद आहे, खूप जुनी आहे. अशी अडचण म्हणजे उंदीर किंवा बेडूक खाण्यासाठी आला असणारा हा हा सर्प आपण व्यवस्थितपणे बाहेर काढू. गेलेला
हा हातात घेतलेला बघितलं.
हातात घेतला म्हणजे हातात हातात न गेलाय.
आयला एवढं काय भेटायला लागा?
येऊ नका अण्णा, अण्णा भिऊ नका, येऊ नका, येत नाही ते, काळजी करू
काढतोय राहून. मी बरा.
चला.
इथपर्यंत येतोय बरं का कॅमेरा आपला.
असू दे, असू दे. हा बस.
हा ओके.
अजून असणार आहे बरं का, अजून एक असणार आहे.
लांब झाले जरा.
फणी काढते तर काय आत काढते ती.
हा स्पॅक्टल कोबरा आपण पकडलाय. हा कातन काढण्यासाठी आलाय. शेपट्यापाशी बघू बघू शकता. कातन का काढायला आलाय मित्रांनो, हातामधून घसरतोय. आपण याला पॅक करूया व्यवस्थित.
अण्णा हातावर घे.
हातात घे.
कशाला बसला सध्या सध्या नको नको, दिसते.
धरू की.
त्याला काय झाले, कातन काढायला लागले आणि डोळ्यावरती अंधुसपणा येतो, त्याच्यामुळे सापाला दिसत नाही.
हा हा दिस.
त्यासाठी फडी काढून झाली नाही तर फडी त्याने उशीर काढली असते. ह्या डोळ्याने अजिबात दिसत नाही त्याला. हे बघा, साप हा फक्त हलणारी वस्तूकडे बघत असतो. आता काय झालं, त्याला अजिबात दिसत नाही डोळ्यानं. पलीकडच्या डोळ्यानं पहिले दिसते इकडं बघा, हे बघा.
भरली भरली साबण बस तेवढे.
टोपण द्या, टोपण द्या. टोपण कुठे आहे?
अ, मित्रांनो, आपण हा इंडियन स्पेक्टल कोबरा म्हणजे ज्याला मराठीमध्ये भारतीय नाग म्हणून ओळखलं जातं, हा विषारी जातीमधला सर्प आहे. ह्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष असतं. आपण अ, वांगीमधून शिवणी येथे तर बँक होती, जिल्हा मध्यवर्ती बँक जुनी, ती बंद आहे. त्याच्यामुळे अ, वह्या पुस्तकं ठेवल्यामध्ये तिथे भरपूर घाण होती. अ, उंदीर, पाली वगैरे ते खाण्यासाठी मित्रांनो साप आलता. पाठीमागे पण घाण आहे ना, अडचण आहे ना. आपण अ, मगाशी शिवणीमध्ये कॉल केलता, पाऊस खूप मोठा आहे, थांबलेलो. आता आपण निसर्गामध्ये रिलीज करायला आलो. हा इंडियन स्पेक्टल कोबरा मगाशी तुम्हाला सांगितलं असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे आपल्याला विचारलं, सर्पदंश झाल्यानंतर काय करावं. अ, बऱ्याच लोकांना सर्पदंश झाल्यानंतर काय करावं माहिती नाही. ते सांगतो तुम्हाला. बरेच लोक म्हणजे पहिल्यापासून लोक काय बोलतात की आपल्याला की सर्पदंश झाल्यानंतर मांत्रिककडे जातात, म्हणजे सोपा इलाज. तर मित्रांनो, मांत्रिक जर साप अ, सर्पदंशावर जर जीव वाचवत असेल तर दवाखाना वगैरे उभाच झाला नसते मित्रांनो. त्यासाठी असं कोणतेही अंधश्रद्धा न बाळगता डायरेक्ट तुम्ही अ, सरकारी दवाखान्यात मदत घ्या आणि वेळ न घालवता आपण हा इंडियन स्पेक्टल कोबरा म्हणजे भारतीय नाग, हा विषारी जातीमधला सर्प आहे. ह्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष असतं. आपण ह्याला इथे रिलीज करू. बघा मित्रांनो, त्याच्या निसर्गात रिलीज झालाय.